नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या MARATHI HOTLINE या लोकप्रिय चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज मक्यावरील अळी म्हणजे प्रामुख्यानं अमेरिकन लष्कर अळी ही आहे, जी मक्याच्या पोंगा किंवा शेंड्याला खाते आणि त्यामुळे पीक पूर्ण खराब होते. याच्या नियंत्रणासाठी कामगंध सापळे, जैविक कीटकनाशके उदाहरणार्थ मेटाऱ्हिजिम, बिव्हेरिया, इमामेक्टिन बेन्झायटिनची फवारणी आणि शेतात मुंग्या आकर्षित करण्यासाठी गुळाचे खडे वापरणे असे उपाय देखील आपल्याला करता येतील. तर या अळीची ओळख, रंग हिरवा असतो, गुलाबी, तपकिरी किंवा काळाही असू शकतो. शरीराची ठेवण डोक्याच्या पुढील भागास बाजूस उलट इंग्रजी वाय आकाराची खूण आणि आठव्या बॉडी सेगमेंटवर चौकोनी आकारात चार ठिपके असतात. ही या अळीची शरीराची ओळख आहे. नुकसानीचा प्रकार, ही अळी मक्याच्या पोंगा किंवा कोंब खाते, ज्यामुळे पीक पूर्णतः निरुपयोगी होते. तर याच्या नियंत्रणासाठी आपण जैविक तऱ्हेने देखील उपाय करू शकतो. मेटारिझिम, बिव्हेरिया किंवा व्हर्सी व्हर्टिसिलियम यासारख्या जैविक कीटकनाशकांची आपण यावर फवारणी देखील करू शकतो. सापळे, संध्याकाळी पाच तीस ते आठ यावेळेस प्रकाश सापळे, लाईट ट्रॅप्स आपण लावू शकतो. कामगंध सापळे देखील आपण यासाठी या अमेरिकन लष्कर अळीसाठी लावू शकतो. त्यानंतर गुळाचे खडे, शेतात एकरी आठ ते दहा किलो गुळाचे गुळाचे खडे टाका. यामुळे शेतात मुंग्या आकर्षित होतील आणि अळ्यांना प्रभावित करतील. रासायनिक फवारणी, इमामेक्टिन बेन्झाएट या कीटकनाशकाची फवारणी केल्याने चांगले नियंत्रण आपण देखील मिळवू शकतो. या अळीचा जीवनक्रम अंडी, अळी, कोश आणि पतंग या चार अवस्थांमधून पूर्ण होतो. या किडीचा प्रादुर्भाव महाराष्ट्रात सर्वत्र कमी अधिक प्रमाणात असल्याचा आपल्याला दिसून येतो. तर मित्रांनो, ही या अळीची शरीराची ओळख आणि आपण यावर चांगल्या तऱ्हेने नियंत्रण देखील मिळवू शकतो.